Nagar news twenty four, प्रतिबिंब जनमानसांचे.
भूमिपुत्र प्रतिष्ठानची नालेगाव येथे हिंदुत्वाची दहीहंडी उत्साहात संपन्न. कीर्तनकार संग्रामबापू भंडारे तसेच हिंदू रणरागिणी हर्षदाताई ठाकूर यांची प्रमुख उपस्थिती. गोविंदा रे गोपालाचा जयघोष करत नालेगाव येथे भूमिपुत्र प्रतिष्ठानचा दहीहंडी कार्यक्रम संपन्न झाला. पंचक्रोशीतील ग्रामस्थांनी या कार्यक्रमाला मोठ्या प्रमाणात उपस्थिती दर्शवली. तर यावेळी लव जिहाद, लँड जिहाद, धर्मांतर अशा विविध मुद्द्यांवर कीर्तनकार संग्राम बापू भंडारे तसेच हिंदू रणरागिणी हर्षदाताई ठाकूर यांनी दहीहंडी कार्यक्रमाच्या माध्यमातून उपस्थितांना संबोधित केलं. यावेळी आमदार संग्राम जगताप, शिवसेना उद्धव ठाकरे गटाचे संदीप दातरंगे, भूमिपुत्र प्रतिष्ठानचे पैलवान अक्षय पवार, पैलवान संदीप ठाणगे तसेच आदी मान्यवर उपस्थित होते. दहीहंडी हिंदुत्वाची हा अनोखा कार्यक्रम लक्षवेधी ठरला. तर दहीहंडी निमित्ताने धर्मजागरणाचं काम यंदा या प्रतिष्ठानच्या माध्यमातून करण्यात आलंय. तर मुंबईच्या गोविंदा पथकाने दहीहंडी फोडली.
दुःख मापनुयात सगळे सुखानं राहिले पाहिजे अशी प्रार्थना करणारा इथला हिंदू आहे. म्हणून हिंदू हृदय सम्राट बाळासाहेब ठाकरे म्हणायचे, गर्व से कहो हम हिंदू है. जोपर्यंत इथल्या हिंदूला मी हिंदू आहे याचा गर्व वाटेल तोपर्यंत हा देश सुरक्षित आहे. म्हणून माझ्या भावंडांना मी प्रबोधन करत असताना प्रार्थना करतोय की इथून पुढच्या काळात हिंदुत्वाचा इतका अभिमान बाळगा, इतका अभिमान बाळगा, इतका अभिमान बाळगा की पुढच्या काळामध्ये गुटखे खाऊन आपले दात लाल दिसले नाही पाहिजे तर कुंकू लावून कपाळ भगवे दिसले पाहिजे.
मूछों को ताव लगी है, मूछों को ताव लगी है, आंखों में क्रोध समाये है. मूछों पे ताव लगी है, आंखों पे क्रोध समाये है. तूफानों से कह दो, तूफानों से कह दो अपना रुख मोड़ ले, मैदान जंग में श्री कृष्ण के भक्त आए हैं. बोले जय श्री राम,
जय श्रीराम,
जय श्री राम.
जय श्रीराम.
हा वेगळा उत्सव वेगवेगळ्या ठिकाणी वेगवेगळ्या मंदिरांमध्ये देखील साजरा होत असतो. आणि आजचा जर उत्सव पाहिला तर अगदी मोठ्या मोठ्या शहरांपासून तर अगदी एखाद्या छोट्या गावापर्यंत हा उत्सव ज्यावेळेस साजरा होतो तर एक वेगळं उत्साहाचं वातावरण असतं. तर या निमित्तानं आपल्या शहरामध्ये देखील वेगवेगळ्या भागामध्ये हा उत्सव साजरा होत असताना या वर्षी देखील या मंडळांनी पुढाकार घेतला आणि कुठेतरी एक चांगल्या प्रकारे आज हा उत्सव साजरा होत असताना, संपन्न असताना याच्यामध्ये एक चांगलं व्याख्यानाचा कार्यक्रम, मार्गदर्शनाचा कार्यक्रम आज या महाराज संग्राम बापू भंडारे यांचं देखील मार्गदर्शन या ठिकाणी आयोजित केलं. त्याच प्रकारे त्यानं.
नवीन बातम्या आणि ताज्या घडामोडींसाठी आजच आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा.